कालव्याचा बांध फुटल्याने शेतकऱ्याच्या शेतात थेट पाणी घुसल्याने शेतकऱ्याच्या शेतातील शेतपिकाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्याची घटना तांबाकोठा या गावात घडली. यवतमाळच्या बेंबळा प्रकल्पाचे कॅनॉलमध्ये अचानक पाणी सोडल्या गेल्याने त्याचा बांध फुटून पाणी थेट शेत शिवारात शिरले. परिणामी कोठा ते तांबा जवळपास पन्नास ते साठ हेक्टर शेती जलमय होऊन शेतकऱ्यांच्या रब्बी पिकांचे अतोनात नुकसान झाले. पाणी वाटपाचे नियोजन न करता वितरिकतेचे गेट उघडे ठेवले गेले. त्यामुळे रात्रीतून मोठ्या प्रमाणात कॅनॉलमधून पाणी आल्याने त्यांचा बांध फुटला. संबंधित विभागाच्या या हलगर्जीपणामुळे शेतकऱ्यांचा गहू, चना, तूर यासह भाजीपाला पिके पाण्याखाली आली. पाण्याच्या लोंढ्यामुळे शेतजमीनही खरडून निघाली. या नुकसानीचे पंचनामे करून भरपाईची मागणी या शेतकऱ्यांनी केली आहे.